नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती 2023 मध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे 25 प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ असणार आहे हा नागपुर SRPF वरती आधारित आहे. पहा, नागपुर SRPF मध्ये जी 2023 ची प्रश्नपत्रिका झाली त्यावरती आधारित हा प्रश्नसंच असणार आहे, जेणेकरून आपल्याला 2024 साठी सर्वात महत्त्वाचं रिव्हिजन या व्हिडिओमध्ये होणार आहे. म्हणजे हे प्रश्न प्रिव्हियसचे क्वेश्चन पेपरमधील प्रश्न आपण काढलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची PDF जर डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण दोघांनाही जॉईन करा. म्हणजे आपल्याला या व्हिडिओची PDF आणि प्रत्येक व्हिडिओची PDF त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील, जेणेकरून पोलीस भरती 2024 जी होणार आहे त्यासाठी महत्त्वाचं रिव्हिजन आपलं होऊन जाईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, पेंच हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून द्यायचं आहे, म्हणजे एक प्रकारे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पेंच हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर नागपूर. लक्षात ठेवा, नागपूर या ठिकाणी आहे पेंच राष्ट्रीय उद्यान. याविषयी महत्त्वाचे 2 पॉइंट्स आहेत. पहा, पॉइंट्स कोणते कोणते आहेत? पेंच हे राष्ट्रीय उद्यान नागपूर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे आणि महाराष्ट्र राज्यात 6 राष्ट्रीय उद्यानं आहेत. ती कोणते कोणते आहेत पहा, ताडोबा चंद्रपूरमध्ये आहे, नवेगाव बांध गोंदियामध्ये आहे, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबई उपनगरमध्ये आहे, पेंच राष्ट्रीय उद्यान नागपूरमध्ये आहे, गुगामल राष्ट्रीय उद्यान हे अमरावतीमध्ये आहे आणि चांदोली राष्ट्रीय उद्यान हे सांगलीमध्ये आहे. मित्रांनो, हे जे साहीची साही पण राष्ट्रीय उद्यान आहेत यावरती आपल्याला हमेशा 1 ते 2 प्रश्न हे नेहमी विचारण्यात आलेले आहेत. यामध्ये ताडोबा, नवेगाव बांध आणि गुगामल आणि पेंच राष्ट्रीय उद्यान हे 4 वरती आपल्याला हमेशा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या दिवशी करण्यात आली? हा देखील प्रश्न आपल्याला भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे. आपल्याला कधी कधी संयुक्त महाराष्ट्राच्या ऐवजी फक्त येतं की महाराष्ट्र राज्य, काय महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी करण्यात आली? तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल पहा, पर्याय क्रमांक 3, तर 1 मे 1960 हा जो दिवस आहे या दिवशी महाराष्ट्र राज्याची, संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना करण्यात आलेली आहे. त्यालाच आपण 1 मे हा जो दिवस आहे हा महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. आणि 1 मे हा जो दिवस आहे याला जर दिनविशेषमध्ये पाहायचं झालं तर कामगार दिन म्हणून देखील साजरा करतो 1 मे. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, पांढरे सोने कशाला म्हटले जाते? पहा, पांढरे सोने खालीलपैकी कोणत्या घटकाला म्हटलं जातं?
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3. तर कापूस जो आहे पहा कॉटन म्हणजे कपासी, तर कापसाला म्हटलं जातं पहा पांढरे सोने. आणि मूलद्रव्य विचारल्यास पांढरे सोने म्हणून प्लॅटिनमला ओळखलं जातं. लक्षात ठेवा, या ठिकाणी पांढरे सोनं कशाला म्हटलं जातं? ऑप्शनमध्ये आपल्याला प्लॅटिनम हा विषय दिलेलाच नाही. जर प्लॅटिनियम असतं तर आपल्याला कापूस हा दिलेला जात नाही. तर आपण ऑप्शनहून देखील ठरवायचं, जर आपल्याला धातूमध्ये विचारण्यात आलं, मूलद्रव्यामध्ये जर विचारण्यात आलं तर पांढरं सोनं हे प्लॅटिनमला म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, चंद्रपूर जिल्ह्यातील डॅश या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे. पहा, चंद्रपूर जिल्ह्यातील खालीलपैकी कोणतं ठिकाण आहे की त्या ठिकाणी युद्ध निर्मितीचा कारखाना आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4. तर भद्रावती हे जे ठिकाण आहे या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मिती जे आहे याचा कारखाना आहे. जिल्हा विचारला तर चंद्रपूर. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5वा आहे, कोणत्या झाडाचे लाकूड आगपेटीच्या काड्या बनवण्यासाठी वापरले जाते? पहा, जे आपलं माचीस आपण त्याला म्हणतो किंवा हे म्हणतो आगपेटी, तर आगपेटीच्या ज्या काड्या असतात तर त्या काड्या बनवण्यासाठी कोणत्या प्रकारचं लाकूड वापरलं जातं किंवा कोणत्या झाडाचं लाकूड वापरलं जातं? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3. तर पॉपलर, लक्षात ठेवा, पॉपलर या नावाचं एक झाड आहे, तर त्या झाडाचं लाकूड आगपेटीच्या काड्या बनवण्यासाठी वापरलं जातं. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, विदर्भाच्या डॅश भागामध्ये मोठ्या प्रमाणावर खनिज साठा आहे. विदर्भाच्या कोणत्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर खनिज साठा अस्तित्वात आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1. तर विदर्भाच्या पूर्व भागामध्ये. कोणत्या? विदर्भाच्या पूर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणावर खनिजाचा साठा आढळतो. यामध्ये कोणकोणते खनिज आहेत लक्षात ठेवा. मॅंगनीज यासाठी कोणते कोणते जिल्हे आहेत? भंडारा, नागपूर आणि सिंधुदुर्ग. लोह खनिजासाठी चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि सिंधुदुर्ग. बॉक्साईट हा धातू जो आहे तो कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, ठाणे, सांगली आणि सातारामध्ये. क्रोमाइट हा जो धातू आहे लक्षात ठेवा भंडारा, गोंदिया, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पूर्व विदर्भ. आणि डोलोमाइट जो आहे तो यवतमाळ, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर आणि रत्नागिरी. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, कारण यावरती आपल्याला हमेशा प्रश्न विचारले जातात, त्यामुळे या प्रश्नाचा उल्लेख हा जो आहे हा MPSC मध्ये सुद्धा करण्यात आला होता. तर विदर्भाच्या पूर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणावर खनिज साठा आढळतो. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7वा आहे, केंद्रीय कापूस संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? कोणतं? केंद्रीय कापूस संशोधन केंद्र हे कोणत्या ठिकाणी स्थित आहे? मित्रांनो, यावरती आपल्याला 2 वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट असणार आहे. तर केंद्रीय कापूस संशोधन केंद्र हे जे आहे हे नागपूर या ठिकाणी स्थित आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. याविषयी जे काही पॉईंट्स आहेत ते पॉईंट्स पहा मित्रांनो. तर केंद्रीय कापूस संशोधन केंद्र नागपूर या ठिकाणी आहे आणि पांढरे सोने म्हणून कापूस या पिकाला ओळखले जाते. तर पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणून यवतमाळ या जिल्ह्याला ओळखले जाते. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, श्रद्धा, सबुरी, स्वाती, शांती या कोणत्या पिकाच्या जाती आहेत? पहा या ठिकाणी हा प्रश्न आपल्याला ग्रामसेवक भरतीमध्ये एक वेळा विचारण्यात आलेला होता, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. यामध्ये श्रद्धा, सबुरी, स्वाती, शांती या ज्या पिकाच्या जाती आहेत ह्या कोणत्या पिकाच्या जाती आहेत? तर मित्रांनो याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर ज्वारी या पिकाच्या जाती आहेत. पहा वरती दिलेल्या यामध्ये श्रद्धा, सबुरी, स्वाती, शांती या ज्वारी पिकाच्या जाती आहेत. आणि पीक आणि त्या पिकांच्या जाती कोणकोणत्या आहेत ते देखील पाहून घेऊया. पहा गव्हाच्या कोणत्या कोणत्या जाती आहेत? तर सोनालिका, करण नरेंद्र, करण वंदना, पुसा यशस्वी, करण श्रिया, DW47, Lokwan, Dogri, कल्याण, सोना ह्या ज्या आहेत ह्या गव्हाच्या जाती आहेत. यामध्ये तांदूळाच्या पहा बासमती, आंबेमोहर, सोना मसुरी कोलम, चंपा आणि जिरगा ह्या तांदूळाच्या जाती आहेत. आणि श्रद्धा, सबुरी, स्वाती, शांती ह्या ज्वारीच्या जाती आहेत. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, खालीलपैकी कोणता हरित वायू नाही? पहा हरित वायू नाही असा आपल्याला प्रश्न आहे. तर खालीलपैकी कोणता वायू आहे की जो हरित वायूमध्ये येत नाही? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, जो हायड्रोजन आहे. पहा हायड्रोजन हा हरित वायूमध्ये येत नाही. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल, हायड्रोजन. प्रश्न क्रमांक 10 आहे, नागपूर हे शहर डॅशद्वारे संस्थापित केले गेले आहे, नंतर ते डॅशच्या सत्तेखाली मराठा साम्राज्याचा भाग बनले. हा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. प्रश्न कोणता आहे? नागपूर हे जे शहर आहे हे कोणाद्वारे स्थापन करण्यात आलेलं आहे? नागपूर हे जे शहर आहे हे कोणाद्वारे संस्थापित करण्यात आलं आहे आणि नंतर ते डॅशच्या सत्तेखाली मराठा साम्राज्याचा भाग बनलं. तर ते लक्षात ठेवायचे गोंड आणि भोसले. गोंड आणि भोसले म्हणजे तर गोंड यांच्याद्वारे ते संस्थापित करण्यात आलं आणि नंतर भोसले यांच्या सत्तेखाली मराठा साम्राज्याचा एक भाग बनलं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हा प्रश्न इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, जगात एकूण किती महासागर आहेत? पहा महासागर म्हणजे सर्वात मोठे सागर जगामध्ये एकूण किती आहेत? यावरती मित्रांनो आपल्याला चौथीचं जे भूगोल आहे त्यामध्ये या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. जगामध्ये किती महासागर आहेत? तर जगामध्ये टोटल 5 महासागर आहेत. कोणकोणते आहेत तुम्हाला लगेच सांगतो. पहा पॅसिफिक महासागर, अटलांटिक महासागर, हिंदी महासागर, दक्षिण महासागर आणि आर्क्टिक महासागर हे जे आहेत हे 5 जगातील सर्वात मोठे असणारे सॉरी जगातील एकूण 5 आहेत आणि त्यांची नावं आपण दिलेली आहेत. लक्षात ठेवा, जगात किती आहेत? टोटल 5 आहेत. महासागरांनी पृथ्वीवरील 71% पृष्ठभाग जो आहे किती? 71% पृष्ठभागावरती पाणी आहे, म्हणजेच तेवढा भाग महासागरांनी व्यापलेला आहे. यामध्ये प्रत्येक महासागर, अनेक समुद्र, उपसमुद्र, आखात इत्यादीमध्ये हा भाग जो आहे 71% ती विभागणी करण्यात आली आहे. पृथ्वीच्या पाठीवर 5 महासागर आहेत. ते कोणते कोणते आहेत? परत एक वेळा ऐका. पॅसिफिक, अटलांटिक, हिंदी, दक्षिण आणि आर्क्टिक हे 5 महासागर आहेत. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, महाराष्ट्रात किती जिल्ह्यांना समुद्र किनारा लाभलेला आहे? महाराष्ट्रात एकूण जिल्हे किती आहेत? सर्वात पहिली गोष्ट टोटल 36 जिल्हे आहेत, लक्षात ठेवा. सर्वात नवीन जिल्हा कोणता आहे आपल्या राज्यामधील? तर तो आहे पहा पालघर जिल्हा. तर महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्ह्यांना समुद्र किनारा आहे? तर एकूण जिल्हे आहेत तर टोटल 36, 36 पैकी 7 म्हणजेच पर्याय क्रमांक 2, तर 7 जिल्ह्यांना समुद्र किनारा लाभलेला आहे. त्यामध्ये लक्षात ठेवा, रत्नागिरी 237 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे, रायगड 122 किलोमीटर, सिंधुदुर्ग 120 किलोमीटर, मुंबई उपनगर 114 किलोमीटर, मुंबई शहर, पालघर 102 किलोमीटर, ठाणे 25 किलोमीटर असे हे जे 7 जिल्हे आहेत त्या 7 जिल्ह्यांना समुद्र किनारा लाभलेला आहे आणि महाराष्ट्राला टोटल 720 किलोमीटरचा सागरी किनारा लाभलेला आहे. यावरती आपल्याला 2 वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न देखील इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, नाटू नाटू या गाण्याचे संगीतकार खालीलपैकी कोण आहेत? पहा, नाटू नाटू हे जे गाणं आहे हे RRR या मूव्हीमधील गाणं आहे आणि याच गाण्याला ऑस्करचा पुरस्कार देखील मिळालेला आहे, म्हणजे ऑस्कर मिळालेला आहे. तर नाटू नाटू गाण्याचे संगीतकार कोण आहेत? त्याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर एम एम किरवाणी हे जे आहेत हे नाटू नाटू या गाण्याचे संगीतकार आहेत. मित्रांनो, या गाण्याविषयी महत्त्वाची माहिती लक्षात ठेवा. नाटू नाटू गाण्याचे संगीतकार एम एम किरवाणी आहेत आणि RRR या भारतीय चित्रपटातल्या नाटू नाटू या गाण्याला गोल्डन ग्लोब 2022च्या पुरस्काराने देखील गौरवण्यात आलेला आहे. भारताला पहिल्यांदाच गोल्ड ग्लोब पुरस्कार मिळालेला आहे आणि याचं जे दिग्दर्शन केलं आहे या चित्रपटाचं तर एस एस राजामौली यांनी दिग्दर्शन केलेलं आहे आणि या चित्रपटातील गाण्याला एम एम किरवाणी यांनी संगीत दिलेलं आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, 2023 हे वर्ष खालीलपैकी कोणतं वर्ष म्हणून साजरे करण्यात आलेले आहे? पहा, 2023 हे जे वर्ष आहे हे मित्रांनो जागतिक तृणधान्य वर्ष, कोणतं? जागतिक तृणधान्य वर्ष म्हणून साजरं करण्यात आलेलं आहे. याविषयी महत्त्वाचे 2 पॉईंट्स लक्षात ठेवायचे आहेत की 2023 वर्ष जागतिक तृणधान्य वर्ष या उपक्रमाच्या माध्यमातून देशांतर्गत तसेच जागतिक पातळीवर भरड धान्याचा वापर वाढवणं हे त्याचं उद्दिष्ट होतं. तर संयुक्त राष्ट्र महासभेने 1 मार्च 2021 मध्ये आपल्या 75व्या अधिवेशनामध्ये 2023 हे बाजरीचं आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं होतं. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 15 आहे, खालीलपैकी कोणाला पद्मविभूषण 2023 हा पुरस्कार मिळालेला नाही? पहा, 4 पैकी असं एक ऑप्शन आहे की त्यामध्ये 2023चा पद्मभूषण पुरस्कार मिळालेला नाही, बाकीचे जे 3 आहेत त्यांना 2023चा पद्मविभूषण मिळालेला आहे. तर ती व्यक्ती कोणती आहे? तर लक्षात ठेवा, दीपक थर हे जे आहेत यांना पद्मविभूषण मिळाला नाही. यामध्ये श्रीनिवास वर्धन, जाकीर हुसेन आणि मुलायम सिंग यादव यांना पद्मविभूषण मिळालेला आहे, तर दीपक थर यांना मिळालेला नाही. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, युनेस्को या आंतरराष्ट्रीय संस्थेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पहा, युनेस्कोचं ही जी आंतरराष्ट्रीय संस्था आहे त्याचं मुख्यालय कोठे आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर पॅरिस या ठिकाणी आहे पहा युनेस्कोचं मुख्यालय. लक्षात ठेवा, युनेस्को हे आंतरराष्ट्रीय संस्थेचं मुख्यालय पॅरिस या ठिकाणी आहे. लक्षात ठेवा, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी वॉशिंग्टन DC मध्ये आहे. संयुक्त राष्ट्र संघटना न्यूयॉर्कमध्ये आहे. जागतिक बँक वॉशिंग्टनमध्ये आहे. जागतिक व्यापार संघटना जिनिव्हामध्ये आहे. इंटरपोल लियान फ्रान्समध्ये आहे. जागतिक कामगार संघटना जिनिव्हा स्वित्झर्लंडमध्ये आहे. जेवढ्या काही आंतरराष्ट्रीय मोठ्या संस्था आहेत तर त्यांचे आपण मुख्यालय देखील पाहिले आहेत. हे आपण पाठ करून ठेवायचे. यावरती एक प्रश्न आपल्याला हमखास विचारला जातो. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, भारतातील पहिली पाण्याखालून धावणारी मेट्रो ट्रेन कोणत्या ठिकाणी सुरू झालेली आहे? पहा, पाण्याखालून म्हणजे अंडर वॉटर मेट्रो ट्रेन भारतातील पहिली कोणत्या ठिकाणी सुरू झाली? तर ती सुरू झाली आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर कोलकाता या ठिकाणी सुरू झाली आहे. जर आपल्याला राज्य विचारला तर वेस्ट बंगाल, पश्चिम बंगाल या ठिकाणी कोलकाता जे आहे तर त्या कोलकातामध्ये पाण्याखालून धावणारी पहिली मेट्रो ट्रेन सुरू झालेली आहे आणि ती जी आहे कोलकाता या ठिकाणच्या हुगळी नदीखालून सुरू झाली आहे. कोलकाता मेट्रो ही भारतातील पहिली मेट्रो आहे. तिची सुरुवात 1984 साली करण्यात आली होती. महाराष्ट्रातील पहिली मेट्रो मुंबईला आहे 2014 मध्ये आणि भारतातील पहिली रेल्वे बोरीबंदर रेल्वे जी आहे ही बोरीबंदर ते ठाणे 16 एप्रिल 1853 धावलेली होती. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, भारत देशातील सर्वात मोठी ऊर्जा निर्मिती करणारी कंपनी खालीलपैकी कोणती आहे? पहा, देशातील आपल्या सर्वात मोठी ऊर्जा निर्मिती करणारी कंपनी कोणती आहे? तर ती कंपनी आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक 2, तर NTPC. कोणती? NTPC ही जी कंपनी आहे ही आपल्या देशातील सर्वात मोठी ऊर्जा निर्मिती करणारी कंपनी आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, इस्रोला नासाकडून 2023 मध्ये कोणता उपग्रह प्राप्त झालेला आहे? पहा, इस्रोला नासाकडून 2023 मध्ये खालीलपैकी कोणता उपग्रह प्राप्त झाला?
तर त्या उपग्रहाचं नाव काय आहे मित्रांनो? निसार. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. पहा कधी झालेला आहे? 2023 मध्ये. निसार याचा फुल फॉर्म काय आहे लक्षात ठेवा, NASA ISRO synthetic aperture radar म्हणजे तो निसार आहे. तर इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत? तर एस सोमनाथ. मुख्यालय बँगलोरला आहे. स्थापना 15 ऑगस्ट 1969 आहे. इस्रोने चंद्रयान 3 मोहीम यशस्वीरित्या पार केली आहे, जे की चंद्राच्या पृष्ठभागावर यान उतरवलं आहे. भारताने 23 ऑगस्ट 2023 रोजी चंद्रयानच्या 3 मोहीम यशस्वी केल्या आहेत आणि 23 ऑगस्ट राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून देखील साजरा केला जातो. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, छाऊ हा आदिवासी लोककलेतील नृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? पहा, छाऊ हा आदिवासी लोककलेतील नृत्य प्रकार, तर छाऊ मित्रांनो हा ओडिशामध्ये साजरा केला जातो. लक्षात ठेवा, ओडिशा या राज्यातील आदिवासी लोककलेतील एक नृत्य प्रकार आहे ज्याचं नाव आहे पहा छाऊ. यावरती आपल्याला 2023 मध्ये प्रश्न विचारण्यात आला होता आणि 2018 मध्ये सुद्धा यावरती प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 21 आहे, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय खालीलपैकी कोण आहेत? मित्रांनो आपल्याला यावरती हमेशा 1 ते 2 प्रश्न विचारले जातात. भारतातील पहिला म्हणजे सॉरी भारतरत्न मिळालेले पहिले भारतीय व्यक्ती, कधी कधी प्रश्न असा विचारला जातो की नोबेल मिळालेले पहिले भारतीय व्यक्ती. या ठिकाणी प्रश्न आहे रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळालेले पहिले भारतीय व्यक्ती, तर ते आहेत पहा ऑप्शन क्रमांक 2, तर विनोबा भावे यांना पहिला रॅमन मॅगसेसे पुरस्कार देण्यात आला होता. कोणाला? विनोबा भावे यांना. तर भूदान चळवळीचे जनक म्हणून त्यांची ओळख आहे. रवी कन्नन यांना 2023चा रॅमन मॅगसेसे पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचे, भूदान चळवळीचे जनक कोण? विनोबा भावे. पहिला रॅमन मॅगसेसे पुरस्कार विनोबा भावे आणि 2023चा रॅमन मॅगसेसे पुरस्कार रवी कन्नन यांना. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, खालीलपैकी महाराष्ट्रातील भारतरत्न कोण नाहीत? पहा, महाराष्ट्रातील आपल्याला विचारलंय, महाराष्ट्रातील विचारण्यात आलेला आहे. तर खालीलपैकी कोणाला महाराष्ट्रामध्ये असणारी व्यक्ती की ज्यांना भारतरत्न देण्यात आलेला नाही असं कोण आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर वि स खांडेकर. लक्षात ठेवा, वि स खांडेकर यांना भारतरत्न आतापर्यंत मिळालेला नाही, पण वि स खांडेकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत. कोण? वि स खांडेकर. यामध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे, विनोबा भावे, JRD Tata या तिघांनाही भारतरत्न देण्यात आलेला आहे, पण वि स खांडेकर यांना मिळालेला नाही. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 23 आहे, मार्गरेट कोर्ट हा कुठल्या खेळाशी संबंधित आहे? पहा, मार्गरेट कोर्ट हा कोणत्या खेळाशी संबंधित असणारा शब्द आहे? तर मित्रांनो हा शब्द जो आहे तो टेनिस, पर्याय क्रमांक 3 टेनिस या खेळाशी संबंधित असणारा शब्द आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 24 आहे, फिफा वर्ल्ड कप 2023 सालचे यजमानपद कोणत्या देशाकडे होतं? कधीचं? 2023 सालचं यजमानपद. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर अर्जेंटिना या देशाकडे होतं 2023 सालचं यजमानपद. लक्षात ठेवा, फिफा वर्ल्ड कप 2023 सालचा विजेता देश आहे अर्जेंटिना. अर्जेंटिना संघाचा स्टार फुटबॉलपटू लिओनेल मेसी हा सर्वोत्कृष्ट खेळाडू त्या ठिकाणी ठरला होता. अर्जेंटिना संघाने फ्रान्स संघाला पराभूत करून विजेतेपद पटकावलेलं आहे. यावरती आपल्याला प्रश्न विचारला होता पहा नागपुर SRPF मध्ये की 2023 ला जो फिफा वर्ल्ड कप झाला त्यामध्ये उपविजेता संघ कोणता होता? तर लक्षात ठेवा, फ्रान्स हा उपविजेता ठरला होता, अर्जेंटिना हा विजेता ठरला होता. तर फिफा वर्ल्ड कपचं आयोजन दर 4 वर्षांनी केलं जातं. तर 2026चा फिफा विश्वचषक जो असणार आहे तो USA, Canada आणि मेक्सिको या ठिकाणी होणार आहे. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 25 आहे, सूर्य या अर्थाने पुढील शब्द वापरला जात नाही. म्हणजे एक प्रकारे काय विचारले आपल्याला की सूर्य या शब्दाला खालीलपैकी कोणता शब्द नाही? तर सूर्याला मित्रांनो लक्षात ठेवा सुधाकर हा शब्द येत नाही, कारण सुधाकर हा जो शब्द आहे तो चंद्रासाठी वापरला जातो. लक्षात ठेवा, पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. त्यासाठी मित्रांनो आपण सूर्याचे महत्त्वाचे समानार्थी शब्द पाहणार आहोत. भास्कर, रवी, सविता, मित्र, आदित्य आणि भानू हे जे आहेत हे सूर्याला समानार्थाचे शब्द आहेत. पण चंद्राचे कोणते कोणते आहेत? शशी, राकेश, सुधाकर, हिमांशू, सुधांशू, सारंग, निशाकर, निशापती हे चंद्राचे समानार्थी शब्द आहेत आणि सुधाकर जो आहे तो चंद्रासाठी वापरला जातो. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे 25 प्रश्न. या 25 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच प्रत्येक व्हिडिओची PDF जर मिळवायची असेल तर marathi naukri या नावाने टेलिग्राम चॅनल आहे, त्याला देखील जाऊन जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.